जर तुम्हाला परदेशात ट्रिप प्लॅन करण्याची इच्छा असेल पण तुमचं तेवढं बजेट नसेल तर भारतात एक असं ठिकाण आहे जिथं तुम्हाला स्वित्झर्लंडला गेल्याचा अनुभव मिळेल. या ठिकाणाचं नाव Khajjiar असं आहे. नैसर्गिक दृश्यांमुळे हे ठिकाण अत्यंत प्रसिद्ध आहे. त्यामुळेच या जागेला Mini Switzerland असंही म्हटलं जातं. Khajjiar हे ठिकाण Himachal Pradesh आतील चंबा जिल्ह्यात आहे. प्रसिद्ध पर्यटन स्थळ डलहौजीपासून हे ठिकाण अवघ्या वीस किलोमीटर अंतरावर आहे. पश्चिम हिमालयातील भव्य धौलाधार पर्वताच्या पायथ्याशी हे सुंदर असं Khajjiar वसलेलं आहे. खजियारचं मुख्य आकर्षण म्हणजे हिरवळीनं वेढलेले तलाव. तुम्ही जर ॲडव्हेंचरस असाल तर इथं पॅराग्लायडिंग, घोडेस्वारी आणि ट्रेकिंगसारख्या ॲक्टिव्हिटीजचा आनंद घेऊ शकता. खजियारचं थंड वातावरण तुम्हाला स्वित्झर्लंडमध्ये गेल्याची अनुभूती करून देतं. तुम्ही या ठिकाणाला मार्च ते जून या महिन्यात भेट देऊ शकता. यावेळी इथलं वातावरण स्वच्छ असतं, ज्यामुळे तुम्ही मनसोक्त निसर्गाचा आनंद घेऊ शकता. हे ठिकाण भारतीय आणि परदेशी पर्यटकांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे.